नमस्कार. आज दिनांक एक एक आठ दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, Indapur असेल, पुणे असेल, Nashik असेल, या तिन्ही मार्केटमध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची लोकप्रियता पाहायला भेटते आणि बऱ्यापैकी शेतकरी बांधव आल्याच्या नंतर या तिन्ही मार्केटमध्ये अगदी आनंदी होऊन जातात. एक समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतं आणि ते समाधान चेहऱ्यावरती टिपल्याच्या नंतर एक माझी सारखीची भावना होती की आलेल्या फळ विक्रीच्या ह्याच्यातनं शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसा मिळाला पाहिजे आणि मिळालेला जास्तीचा पैसा हा खिशात राहिला पाहिजे. या भावनेतनं शेतकऱ्याचं उद्याचं भविष्य हे त्याच्या पिकावरती असल्या कारणानं कुठेतरी एक खारीचा वाटा म्हणून K. D. Choudhari उद्योग समूह जे अविरतपणे काम करतोय आणि त्याला एक पोचपावती तिन्ही मार्केटमध्ये मिळते. खऱ्या अर्थानं डाळिंबामध्ये तर आपण बदल घडवलाच, त्यानंतर गोल्डन सीताफळामध्ये बदल घडवण्यासाठी आपण प्रयत्न केला, पेरूमध्ये बदल घडवण्याचा प्रयत्न करतोय आणि आज K. D. Choudhari FRUITX Dalimb Yard Nashik मध्ये आम्ही ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घ्यावा अशी अनेक शेतकऱ्यांच्या भावना होत्या आणि त्यातच सिन्नर तालुक्यातील सिनद्रे शेतकऱ्यांनी दहा दिवस माझा पाठपुरावा केला आणि त्यांनी सांगितलं, शेठ माझं नुकसान होऊ द्या परंतु का फायदा होऊ द्या, परंतु माझा माल तुम्ही विकावा. मी त्यांना विनंती केली की थोडासा माल टाका, थोड्याशा मालामध्ये तुम्हाला जर योग्य वाटलं तर आपण जास्तीची विक्री कशी होईल आणि ग्राहकांची मागणी कशी आहे आणि पुरवठा कसा करायचा या संदर्भात आपण चर्चा करूया. तर आज शेतकऱ्यांशी चर्चा झाली, व्यापाऱ्यांशी चर्चा झाली, पर राज्यात जाणारा हा ड्रॅगन फ्रूट कसा असावा तोही आपण व्हिडिओमध्ये दाखवला. जास्त तयार नकोय, कडक मध्ये मालामध्ये तो मा जर माल तोडला तर आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये आपण माल दोन दोन तीन तीन दिवसाच्या रनिंगमध्ये माल पाठवू शकतो आणि त्याचं आज उदाहरण मला चांगलं भेटलं. पंच्याहत्तर रुपये किलोपर्यंत ड्रॅगन फ्रूट विक्री होत असताना शेतकरीही समाधानी झाला. परंतु हे सर्व होत असताना त्या मालाची निवड कशी असली पाहिजे, मालाची तोडणी कशी असली पाहिजे यामध्ये थोडीशी जनजागृती होणं गरजेचं आहे. लोकल लेवलला विकतो असा जर माल आणला तर त्या मालाची किंमत व्यापारी देऊ शकत नाही, आम्ही त्याच्यावरती बळजबरी करू शकत नाही. त्यामुळे आपण तोडणी करताना तो माल कडक तोडावा जेणेकरून तो परराज्यात जाऊ शकेल. आणि म्हणून आज एक बदल, एक ऑगस्ट हा ड्रॅगन फ्रुट्स असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक बदलाचं वारं घेऊन जाणारा हा दिवस ठरेल. कारण मी मागच्या वर्षी सांगितलं होतं की तीन जुलै ही तारीख तीन जुलै दोन हजार तेवीस ही Nashik मधली परिवर्तनाची नांदी असेल डाळिंब करा डाळिंब विक्री शेतकऱ्यांसाठी. आणि त्या पद्धतीने बदलाचं वारं वाहिलं, जागेवरती शेतकऱ्याला चांगला न्याय मिळायला लागला, बाजारपेठेत न्याय मिळायला लागला. तसाच ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीमध्ये शेतकरी मुंबईला जातोय, सुरतला जातोय, अहमदाबादला जातोय, शेजारच्या राज्यापर्यंत जातोय, पण देशात जाऊ शकत नाही. आणि देशात जर हा माल पाठवायचा असेल <clears throat> तर त्याला आमच्यासारख्यांचं कुठंतरी सहकार्य, व्यापाऱ्यांची सहकार्याची भावना आणि शेतकऱ्यांची एक चांगली विश्वासाची भावना ही असेल तर आपण देशभरात ड्रॅगन फ्रूट पाठवू शकतो. देशाच्या कानाकोपऱ्यात ड्रॅगन फ्रूटची मागणी आहे, परंतु आपण पुरवठा करू शकत नाही अशी परिस्थिती असताना शेतकऱ्यांकडे ड्रॅगन फ्रूट ही भरपूर आहे आणि त्याला कुठेतरी बाजारपेठ आज या रूपाने भेटते. मलाही समाधान वाटते आणि म्हणून अशा बदलाचं वारं हे खरं अर्थानं K. D. Choudhari उद्योग समूहानं अनेक दिवस पन्नास वर्षाच्या परंपरेत बदलाचं वारं स्वीकारलं आणि त्या माध्यमातून आज विक्रीचा प्रारंभ झाला. दुसरं मी सांगेल की बऱ्यापैकी डाळिंबाच्या बाबतीमध्ये आपण जे सुतोवाच केलं ते सुतोवाच आज खऱ्या अर्थानं ठरते. ऑगस्ट महिन्यानं कुठेतरी सुरुवात केली आणि ह्या ऑगस्ट महिन्यामध्ये जी क्रांती झाली देशाची, तशीच ह्या डाळिंबाची सुद्धा क्रांती हा ऑगस्ट महिना हा नेहमी आपल्याला देतो. कारण बऱ्यापैकी जुलै महिन्यात आंबा संपून जातो, बऱ्यापैकी इतर फळं संपून जातात आणि बदलाचं वारं हे ऑगस्टमध्ये वाहतं आणि तो आज दिवस सुरू होत असताना फक्त निसर्गाच्या चक्रातून आपण जर सावरलो गेलो, खऱ्या अर्थानं आता बाजार वाढायला सुरुवात झाली. बऱ्यापैकी आज ओले माल या तिन्ही मार्केटमध्ये जास्त पाहायला भेटले, टिपक्याचे माल जास्ती पाहायला भेटले, हे जास्त काळ दम धरू शकणार नाही असे माल बाजारपेठेत दिसत आहेत. आणि जे दमदार शेतकरी आहे, ज्यांनी माल चांगला पिकवलेला आहे किंवा निसर्गानं त्यांना साथ दिलेली आहे, असे शेतकरी पाठीमागे आहे आणि त्याही मालाचे पैसे बनणार आहेत. आपण पाहिलं, कालच्यालाही मी सांगितलं की एकशे दहा रुपये गुटी ते तीनशे रुपयाचा रेट पुण्या मार्केटमध्ये ज्यावेळेस मिळतोय त्यावेळेस एकशे ऐंशी रुपयाचा ॲव्हरेज पाहायला भेटतंय. आणि त्याच्या अगोदरच मी दोन चार दिवस सांगितलं होतं लवकरच आपल्याला पावणे दोनशे दोनशेचे ॲव्हरेजचे रेट पाहायला भेटतील. त्याची सुरुवात काल झाली आणि म्हणून माझ्या शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो, आपण जाग्यावर देत असेल नक्की द्या, परंतु बाजारपेठेचा अंदाज घ्या, आपल्या मालाची क्वालिटी पहा आणि आपला जर क्वालिटीचा माल आहे म्हणूनच आपल्या बागेमध्ये शेतकरी येतात हेही समजून घ्या. ज्यांच्याकडे हलका माल आहे त्याच्याकडे शेतकरी व्यापारी जात नाही आणि मग आपला चांगला माल असताना जर आपल्याकडे वारंवार शेत व्यापारी येतोय याचा अर्थ बाजार वाढायला लागले हेही समजून घ्या. आणि म्हणून <clears throat> आज बाजारपेठेमध्ये तिन्ही डाळिंब यार्डला ज्यावेळेस भेटी शेतकऱ्यांनी दिल्या त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकरी बरेचसे समाधानी होऊन जातात, पाहणी करायला येतात आणि नंतर माल आणतायत. आणि म्हणून नाशिक हे उत्तर महाराष्ट्रासाठी एक वरदान ठरलेलं प्रीमियम कृषी मार्केट या ठिकाणी आपण ज्यावेळेस K. D. Choudhari FRUITX नावाने चालू केलेली डाळिंब विक्री अनेक फळांच्या बाबतीत पुढे घेऊन आपण जाऊया. ड्रॅगन फ्रूट, पेरू आणि सीताफळ असेल किंवा गोल्डन सीताफळ किंवा मोसंबी असेल, संत्रा असेल, ह्या सर्वच पिकांची इथं सुरुवात करूया. ही भावना व्यापाऱ्यांची आणि शेतकऱ्यांची आणि आमची झाल्यामुळं आपण एक विश्वासाची जागा, जास्त पैसे करून देणारी एक विश्वासाची पेढी, शेतकऱ्यांच्या खिशात पैसा साचेल एवढा पैसा, जास्तीचा पैसा मिळवून देण्याची परंपरा ही पुढे घेऊन जात असताना नक्कीच या महिन्याचा अंदाज हा एकच सांगू इच्छितो की येणारा प्रत्येक दिवस हा रेट वाढीचा असेल, घटीचा तर काही संबंध नाहीये. त्यामुळे जर कुणी म्हणत असेल की रेट पडतील, मी सांगेल, काळ्या दगडावरची पांढरी रेघेत रेट पडणार नाही. त्याला दोन तीन कारणं आहेत. एक तर असणारा दुष्काळ, पाण्याची कमतरता, त्यानंतर आलेला तेलाचं तांडव आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं पावसानं झालेलं नुकसान. हे पाहता पुढचा काळ हा आपल्याला शॉर्टेजचा पाहायला भेटेल. त्यामुळे कुणीही गडबडून जाऊ नका, रेट वाढते राहतील. अगदी गुटीच्या भावात आपण जागेवरती देत असाल तर तिन्ही मार्केटला आपण भेट द्या आणि तिन्ही मार्केटमधली ज्यावेळेस ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहिल्याच्या नंतर तुम्हाला हे जाणवेल की डिमांड किती आहे आणि पुरवठा किती आहे. त्यामुळे माझं कळकळीचं आव्हान आपल्याला आहे, गडबडून न जाता माल विरळून काढा. हेच मी आव्हान माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.